मंडळी नमस्कार, मी निखिल काटे लोकसंवाद मराठीमध्ये सर्वांचं स्वागत करतोय.
मंडळी नमस्कार, मी बाळासाहेब मागाडे, Sangola Politics आपलं स्वागत आहे.
खरं तर बघितलं तर आज किरण भाऊ, तुम्ही शेतकरी कामगार पक्षातून एवढी सर्वच कार्यकर्ते मोठ्या संख्येने घेऊन या ठिकाणी तुम्हाला उमेदवारी खरं तर शेतकरी कामगार पक्षातून मिळाली, काय भूमिका आहे?
मी पक्षाचा आभार मानेन. आपले युवकांचा आधारस्तंभ माननीय बाबासाहेब देशमुख, खऱ्या अर्थानं त्यांनी माझ्यावरती ही उमेदवारी देऊन भली मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि त्या जबाबदारीत मी त्यांना कुठेही त्यांच्या पक्षाला किंवा त्यांच्या कुठल्याही गोष्टीला अडचण येईल असं मी कवाही सर्वसामान्य माणसाला त्रास होईल असं कवाही वागणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये माझं विजन जे असेल ते सर्व तरुणांचं काय तरुण आहेत आणि जे शेती आमच्या भागामध्ये तसा डाळिंब व्यवसाय मोठ्या ह्याच्यामध्ये चालू आहे आता सध्या, आणि डाळिंबसाठी जे नवीन तंत्रज्ञान विकसित करण्याचा माझा मानस आहे.
पण त्या ठिकाणी बघितलं तर तुम्ही त्या कोळा नगरीमध्ये असेल, कोळा गटामध्ये असेल, खरं तर एक युवकामध्ये क्रेज तुमच्याबद्दल निर्माण झालेले, काय कारण आहे त्याचं?
काय कारण मी सांगू शकत नाही. खरं तर मला म्हणजे आज एवढं माझ्यावरती प्रेम करतात लोक की मला ते हे होईना झाले, म्हणजे सण होईना झाले. खरं सांगतो, भावनिक म्हणजे तुम्ही सांगा, तुम्ही बघताय सगळं, कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे तुम्ही भावनिक सुद्धा झाला इथं. बरोबर बरोबर.
भाऊ, विषय असा आहे की एकतर ग्रामीण भाग आहे आपला खूप, एवढ्या सर्वसामान्य कुटुंबातले तुम्ही उमेदवार आहात, एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि कोळा हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहिला आहे. आबासाहेबांचे मोठे विचार तिथं रुजलेत. तुमची भावना नेमकी काय, कारण इतकं प्रेम मिळतंय तुम्हाला, पक्ष एवढा मोठा आहे, जबाबदारी एवढी मोठी मिळालेली आहे तुम्हाला.
माझी भावना अशी आहे की सर्वसामान्य माणसाला तळागाळातल्या जी आज पिचल्याला गंजल्याला जी एकदम गरीब कुटुंबातला जरी असेल तर त्याला माझं मानस असतो की त्याला आधार कशा पद्धतीनं आपल्याकडून मिळेल. आणि युवकासनी मला मी व्यावसायिक आहे तरी युवकासनी सुद्धा मला व्यवसायामध्ये आणायचं आहे, काम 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 मिळालं पाहिजे.
अच्छा, म्हणजे त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, स्वतः पायावर उभं राहिले पाहिजे. पण भाऊ, मुद्दा असा आहे की तुम्ही एकतर सर्वसामान्य घरातले आहेत, बाकीचे पक्ष जे असतात प्रस्थापित घराणेशाही चालत राहते सातत्यानं, बलाढ्य पैसेवाली माणसं पाहिजेत, त्याला परंपरा पाहिजे वगैरे, पण तुम्ही इतकं तळागाळातले कार्यकर्ते आहात, तुम्हाला पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. तुम्हाला सुरुवातीचे जे दिवस होते आपले, तुम्ही हलकीच्या परिस्थितीमध्ये होता, ते आठवल्यावर आता काय वाटतंय तुम्हाला?
मला अश्रू अनावर होतात खरं सांगायला गेलं.
नाही भाऊ ऐका, तुमच्यावर इतकं प्रेम आहे, तुम्ही बोलायला पाहिजे, तुम्ही बोलायला पाहिजे.
कारण ज्या परिस्थितीत आलाय तुम्ही,
काय आहे सर, सर्वसामान्य माणसाच्या अनेक अडचणी असतात की जवळच असते पर ते सुटत नसतात, काय प्रश्न असतात, मग तिथे मी जाऊन ते प्रत्येक माणसाला मदत करण्याची माझी पहिल्यापासून भावना आहे आणि इथून पुढं तर अजून माझ्यावर जबाबदारी पडल्यामुळं सर्व जबाबदारीला मी स्वीकारेन.
नाही, पण तुम्ही आज बघितलं तर तुम्ही ही उमेदवारी मिळणं ही तर तुमच्यासाठी गोष्ट चांगलीच आहे, परंतु खरं तर जे पोटाचं खळगं आपण म्हणतो ही भरण्यासाठी सुद्धा तुम्ही खरं तर गाव सोडलं होतं आणि ही एवढी मोठी जबाबदारी आज पक्षानं तुमच्यावर दिली आहे, ह्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
याबद्दल आता जबाबदारी दिली, जबाबदारी तर पार पाडावंच लागेल.
हां
कोणाला ज्या ज्या काय गोष्टी आहेत, आता आमच्या भागामध्ये पाणी चांगलं झालेलं आहे, साहेबांच्या
हां हां बरं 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 हां बरं बोला असू द्या.
बरं, हां बोला, ठीक आहे, पुढे बोला.
हां,
बरं.
पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. भाई आबासाहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या बांधावर पाणी पोचलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये ज्या काही गोष्टी असतील ती नवीन तंत्रज्ञान विकसित करून युवकांनी मला चांगल्या पद्धतीचं कशा पद्धतीचं त्यांच्या कुटुंब सक्षम होईल ही माझे विचार आहेत इथून पुढं.
बरं, शेवटचा प्रश्न घेऊया भाऊ. इतकं मोठं आव्हान आहे पुढं कोळा गटामध्ये आणि इतर, कारण तुमच्याच पक्षातली बाकीची गेलेली सगळी मंडळ आहेत, पण त्या अर्थानं पैसेवाला पक्ष आहे, बाकीच्या सगळ्या यंत्रणा वापरल्या जातील, दबाव वापरले जातील, सगळ्या पद्धतीचा वापर होऊ शकतो, कारण महाराष्ट्रातलं अगोदरचा इतिहास आहे त्या पद्धतीनं. तुमची रणनीती कशी असणार आहे आणि गुलाल नेमका कोणाचा राहील?
माझ्या <clears throat> संकट सर्वसामान्य जनता आहे आणि जी जी सर्वसामान्य जनता ज्याच्या संकट असते त्याला कुणी हरवू शकत नाही असं मला वाटतं.
बर. जन्म तुमच्या बाजूने आहे,
जनमत माझ्या 100% बाजूने आहे, 100% गुलाल आमचा असणार आहे.
गुलाल तुमचा असणार आहे. थांबा असं, अण्णा पुढे या. किती वय अण्णा? हे पुढे यार बाकी.
वय किती?
वय 76 76.
शेजारी. 73, 76. बर बर बर. हां बर. अण्णा, आता आबासाहेब वारलेत, आबासाहेब गेल्यानंतर पहिली निवडणूक आहे आणि इतकी चुरस आहे, तरुण पोरं बघताय तुम्ही, कारण तुम्ही कितीतरी निवडणुका बघितलेत.
होय होय,
किरण भाऊबद्दल सांगा जरा, काय
काय नाही, बिनधास्त निवडून येणार.
निवडून येणार? काम कसं आहे गड्याचं? कारण सगळे मित्र आहे त्यांचे, इतके मित्र आहे.
काम आहे की म्हणून तर नाही, काम आहे म्हणूनच घेतलाय.
बर बर. हा बर.
काम नसतं तर घेतलं असतं का?
आबासाहेब जर जिवंत असते आणि ही निवडणूक असते, कारण इतके तरुण इतका उत्साह आहे, आबासाहेबांना काय वाटलं असतं?
मग ते काय चांगलंच वाटलं असतं.
बर
युवा तडफदार मिळाला म्हणून.
बर
बर,
चांगलंच वाईट वाटलं असतं.
बर. अण्णा, गुलाल उधळताय काय शेवटच्या दिवशी?
आता उचल 100% उचल.
कारण पुढं पण मातबर गडी येते पुढं.
असू दे, किती बी असू दे, आम्ही जवळजवळ 50 वर्ष या पक्षात आहे,
बर
बर,
बर बर
आजकाल नाही, 50 वर्ष.
ओके, चल करा
धन्यवाद मंडळी. या ठिकाणी
बरं, थांबा, कंटिन्यू करा, कट करून परत करा चालू. कोण बोलणार आहे? करा चालू करा.
आता कंटिन्यू करा.
अण्णा, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
माझं नाव सोपान मारुती कोळेकर, कोळा पंचायत समिती गण.
कुठल्या गणात नाही तुम्ही पंचायत समिती? बर बर बर. कसं आहे वातावरण काय?
वातावरण चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
आता वर किरण भाऊ हाणणार आहे सगळं कोळागड, आता खाली तुम्ही पण लावताय ताकद म्हणा की.
आपली पण ताकद किरण भाऊजी आपली माणसं एकच आहे ती.
हाय की, पण खाली आता तुम्ही पण नॅट लावणार म्हणा.
होय होय, लावणार आहे. म्हणजे लोकांची तो प्रतिसाद तसा आहे ना.
बर बर बर.
होय, त्यामुळे ताकद लावाय तापवली.
तापवलंय तुम्ही सगळ्यांनी, तापवलं होतं वातावरण कोळ्यात.
मी जनता कोळा गट हा बालेकिल्ला असल्यामुळं जरी बाहेर गेलं तर दुसरी चार वैतागून आलेली असते तिच्यामध्ये.
बर बर बर. हां बर, हां.
काय त्यामुळे गड असा अबाधित कायमचा राखलेला बी आहे.
बर.
आणि आबासाहेब विचार प्रत्येक कार्यकर्त्या तरुण पिढीच्या रुजलेल्या जुन्या पिढी तर आहे ते आहेतच, पण तरुण पिढी पण ते रुजत चालली आहेत.
बर. बर, हां. बर, हां.
पण स्वर्गीय गणपत आबांच्या नंतर ही निवडणूक पहिली होती.
हां,
ही खरं तर या निवडणुकीत गणपत आबांची उणीव करणं तुम्ही खांद्याला खांद्या हात लावून करणं ही खरं तर जुनी जाणकार मंडळी आहे तुम्ही. ह्याची आठवण येते का गणपत आबांची ह्या निवडणुकीत नाही ते इथे
इथे नाटवून ते असते तर अधिक समाधान त्यांनाही लाभलं असतं, आम्हाला अनेक उत्साह वाढला असता, वाढला असता.
वाटलं असता.
बर, बाबासाहेबांचं काम कसं आहे सांगा.
बाबासाहेब काम अतिउत्तम आहे.
कारण बाबासाहेब आता बऱ्यापैकी समान वयाचे दिसते. आता हे पुढं जोडे आता बरीच वर्ष हलणार नाही, कोळा गटात इकडे इकडे सांगोल्यात.
नाही ते नाही जुडे आल्या जुनी माणसं आहेत ते आहेतच, पण हा तरुण वर्ग तुमच्यासमोर जी दिसतोय ते बाबासाहेबांनी ती प्रवृत्त केलेलं आहे, ताकद लावलेली आहे.
बर. बर, हा. ताकद दिलेला माणूस आहे. बर, हा.
हां, प्रत्येका विचारात त्यांचे सामील आहेत ना, त्यामुळे ते वर्ग हा वाढतच चालला आहे उत्साह लोकांचा.
बर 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 मोठा प्रतिसाद आहे तुम्हाला.
हां, मोठा प्रसिद्ध आहे.
बरं, आणखी कोण बोला लवकर या पुढे.
पंचायत समिती
सदस्य
पंचायत समिती हातीत गाण्यात घ्या की.
हातीत गाणार कट करून परत या.
हा,
करा चालू करा. नाव विचारा,
हातीत नाव द्या,
नाव विचारा.
बोलाय तुम्ही थोडं येताय का बोल?
हे करा चालू करा. हे शांत बसा.
जाताना जाऊ सतीशा.
नाव सांगा तुमचं.
थोडक्यात थोडक्यात बोला.
माझं नाव अमृत नारायण पाटील आहे. मी हातीत गाण्यातनं पंचायत समिती पदाचा मी जुनोनीच आहे, जुनोनी.
मग तुम्ही प्रॉपर हातीचे का? जुनोनीच आहे.
बर,
बरं, मग काय भावना दादा अर्ज दाखल केला पंचायत समितीला तुम्ही पण काल नाही?
काय पक्षानं मोठी जबाबदारी दिल्या, जबाबदारी विश्वास टाकला, तर विश्वास साथ ठरवायचा विचार आहे.
हां, कारण जुनोनीमध्ये बघितलं तर नारायण आबा पाटलांचं खरं तर नाव त्या ठिकाणी आज या ठिकाणी आवर्जून घ्यावं लागतंय, कारण ती व्यक्ती खरं तर शेतकरी कामगार पक्षामध्ये महत्त्वाचा मानला जातो आणि ह्या निवडणुकीत नाही.
होय,
त्यांची काय उणीव भासेल या निवडणुकीत?
नक्कीच उणीव असेल. मागच्या 20-25 वर्ष गणाचं नेतृत्व त्यांनी केलेलं होतं, त्यांची उणीव भरून काढण्याचा प्रयत्न करू.
कार्यकर्ते वगैरे आहेत का जोरात तयारी आहेत?
आहेत आहेत आहे, तसे जोरात आहेत.
विजयाचा गोलार आहे.
आहे उदाहरण आहे. चालेल.
मंडळी नमस्कार. या ठिकाणी आजची जी काही या गोष्टी झाल्या यामध्ये या सर्वच मंडळींनी खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भावना व्यक्त केल्या आहेत. या संदर्भात
कट करा, परत घ्या म्हणतात त्यांचं.
माणिक मामा.
या या इकडे. तुम्हाला वेळ आहे ना 1-2 मिनिटं? असू द्या, घ्या म्हणतात त्यांचं. घ्या या पुढे परत रिटर्न.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.